अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही ज्या बातमीची वाट बघत आहात, तुम्हाला जी बातमी हवी आहे, तुम्ही ज्या गोष्टीच्या प्रतीक्षेत आहात, ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. बाळांनो, परमेश्वराच्या या दरबारामध्ये थोडासा उशीर आहे, परंतु निराशा मात्र अजिबात नाही. म्हणून देवाची सेवा सुरू ठेवा, देवाची सेवा करत राहा. येणारा काळ तुमच्यासाठी प्रचंड शक्तिशाली असणार आहे, ज्यामुळे तुमच्या नशिबात होणारे आमूलाग्र बदल तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बाळांनो, तुमचा देवावर मनापासून विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी ऐकला नाही तरीही चालेल, कारण बाळांनो, जर मनात विश्वासच नसेल तर कितीही संदेश बघितले तरी काही उपयोग होणार नाही. म्हणून सेवा करण्यापूर्वी मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वास असल्यास देव तुमच्यासमोर नक्की प्रकट होतील. परंतु विश्वासच नसेल तर तुम्ही केलेली सर्व सेवा व्यर्थ जाईल. म्हणून अगोदर मनात विश्वास, प्रेम आणि श्रद्धा असायला हवी. मनात कुठल्याच प्रकारे वाईट विचार नकोत. मन मोकळं असायला हवं, सत्यवादी असायला हवं, ज्यात फक्त प्रेम आणि सत्यासाठी जागा असेल. मनामध्ये जे विचार असतात तेच मुखामध्ये येत असतात. म्हणून तुमचं मन अगोदर निर्मळ करा. दुनिया तुम्हाला आपोआप चांगली दिसेल. जरी तुमच्यासोबत कोणी वाईट वागत असेल तरी तुम्ही कोणासोबत वाईट वागू नका. जरी तुम्हाला कोणी खोटं ठरवत असेल परंतु तुम्ही कधीच खोटं बोलू नका, कारण कोण तुमच्याशी कसं वागतं हे सर्व काही देव बघत आहेत आणि देव योग्य वेळ आली की त्यांना जी शिक्षा द्यायची ती शिक्षा देणारच आहेत. तुम्ही फक्त तुमचे कार्य सुरू ठेवा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. परमेश्वरालाही वाटतं की तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करावं. परमेश्वर तुम्हाला मार्ग दाखवण्याचे काम करत आहेत. तुम्ही त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं हा पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. जर तुम्ही परमेश्वराने दाखवलेल्या चांगल्या मार्गावर चालू शकत नसाल तर तुमचा भक्ती करून काहीच उपयोग होणार नाही.
पहिली गोष्ट म्हणजे विश्वास, दुसरी गोष्ट म्हणजे चांगला मार्ग आणि तिसरी गोष्ट म्हणजे देवाने पाठवलेला प्रत्येक संदेशाचे मार्गकरण करणे, अंगीकृत करणे, या संदेशाच्या नियमाप्रमाणे वागणे. या जगात जीवन जगत असताना आपल्याला काही नियम नक्कीच फॉलो करावे लागतात आणि ते नियम जर आपण पाळले नाही तर जीवनात आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जो व्यक्ती पूर्वीपासून सेवा करत आलाय त्याचं जीवन हे उदार होऊन गेलं आहे. त्याला आता कुठल्याच प्रकारे संकटे भेडसावत नाहीत, कारण त्याला परमेश्वराने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजला आहे. जो भक्त नवीन आहे त्याला अजून काही गोष्टी समजायच्या बाकी आहेत, म्हणून तुम्हीही काही गोष्टींपासून लांब असाल तर त्या गोष्टी जवळच्या त्या गोष्टींना अंगीकृत करा. चांगल्या मनाचे लोक कधीच वाईट वागू शकत नाहीत, हे देखील तेवढे सत्य आहे. म्हणून बाळांनो, आपल्याला कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट होऊ द्यायचे नाही, कोणाकडे वाईट नजरेने बघायचे नाही, कोणाबद्दल वाईट चिंता येत नाही. जे करतील परमेश्वर त्यांच्या मनाने चांगलेच करतील. आपण फक्त आपले कर्म करत राहायचे. परमेश्वराला कधीच आपल्या चांगल्या गोष्टींबद्दल किंवा वाईट गोष्टींबद्दल सांगायची गरज नाही. परमेश्वराला सर्व काही माहीत आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडे कोणाचं लक्ष नाही, परंतु बाळांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की परमेश्वराचं तुमच्यावर जरूर लक्ष आहे. जीवनात एखादी चांगली गोष्ट करायची असेल तर नेहमी परमेश्वराच्या आज्ञेनुसार करा, परमेश्वराला सांगून करा. बघा, परमेश्वर त्यात तुम्हाला शंभर टक्के मदतीचा हात नक्कीच देतील, कारण कुठलीही चांगली गोष्ट करताना देव नक्की तुमच्या सोबत असतात. बाळांनो, तुमचा देवावर विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप करा. जीवनाच्या या कठीण काळामध्ये आपल्याला कोण साथ देतील ते फक्त परमेश्वरच असतील. आपल्याला असं वाटतं की परमेश्वर माझ्याकडे बघत नाही किंवा परमेश्वराला माझे दुःख समजत नाही. परमेश्वराला, भगवंताला प्रत्येक गोष्ट समजत असते. आपण एवढे अज्ञानी आहोत की आपण एवढीशी गोष्ट समजू शकत नाही. बाळांनो, या जगात काय चालू आहे त्याकडे बघू नका, तर परमेश्वराने काय सांगितले त्याकडे बघा. जगातील काळानुसार बदला, परंतु परमेश्वराबद्दल भक्ती कधीच कमी होऊ देऊ नका. आजकाल जो कोणी स्वतः फक्त स्वतःचाच विचार करतोय, कोणी दुसऱ्याबद्दल दोन शब्द सुद्धा चांगले बोलत नाही. एवढी वाईट परिस्थिती आजच्या काळामध्ये आहे. परंतु आपल्याला त्या वाईट परिस्थितीकडे जायचं नाही, आपल्याला चांगल्या काळाकडे जायचे आहे. भगवंताने जे शिकवले त्यावर आपल्याला मार्ग काढायचा आहे, त्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. बाळांनो, परमेश्वर होते म्हणून आपण आहोत हे आपण कधीच विसरायला नको. आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या आई वडिलांनी जे आपल्याला शिकवले ते सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान प्राप्त करायचं नाही, तर आपल्याला धार्मिक ज्ञान, या जगात काय चाललंय याचं ज्ञान, आपण चांगल्या गोष्टींचे ज्ञान मिळवायचे आहे. हवं या जगातील वाईट गोष्टींचं ज्ञान आपल्याला मिळवून काहीच उपयोग होणार नाही, झाला तर तोटाच होईल. म्हणून वाईट गोष्टींपासून सावध राहा. देव कधीही तुमच्या मदतीला येतील, कधीही तुमच्या दारात येतील, उंबरठ्यावर येतील, तुम्हाला त्याची कल्पना देखील येणार नाही. म्हणून देवाला ओळखायला शिका. देव संकेत देतात, त्या संकेताला ओळखायला शिका. देव परमेश्वर आपल्याकडे कोणत्याही रूपात येऊन जातील तरी आपल्याला समजणार नाही. म्हणून परमेश्वराला ओळखायला शिका. या जगात कोण काय बोलतोय, तुमच्याबद्दल कोण काय विचार करतोय याकडे दुर्लक्ष करत जा. कारण ज्याला जसा विचार करायचाय तो तसा विचार करेल. आपण कोणाचा स्वभाव तर बदलू शकत नाही. आपण त्याला चार गोष्टी समजावून सांगू शकतो, तरीही तो ऐकत नसेल तर दुर्लक्ष करा. परमेश्वर त्याच्याकडे बघून घेतील. तुम्ही फक्त तुमचं कार्य विसरू नका, तुम्ही तुमचं लक्ष विसरू नका. जीवनात जर तुम्ही प्रत्येकाचा विचार करत बसाल तर तुमच्या ध्येयापासून तुम्ही दूर राहाल. बाळांनो, आपलं काम आहे चांगल्या गोष्टी सांगायचं, चांगल्या गोष्टी शिकायचं, चांगलं वागायचं, तेवढं आपण करायचं. ज्याला जसं वागायचंय तो तसाच वागणार आहे. तुम्ही कितीही सांगितलं तरी तो ऐकणार नाही. म्हणून कोणापुढे जास्त स्वतःचं कमीपणा करून घेऊ नका, कारण तुमची किंमत तुमच्या नजरेत असेल तर इतरांच्या नजरेत राहील. तुम्ही वारंवार त्या व्यक्तीसाठी खाली झुकत असाल तर प्रत्येक वेळेस तुम्हाला झुकण्याची वेळ येईल. जिथे जरूर झुका तिथे तुमचं नातं खूप जवळ आहे, परंतु पुन्हा पुन्हा झुकायची वेळ येत असेल तर ते नातं तुमच्यासाठी बरोबर नाही. तुम्ही तुमच्या बाजूने नातं तोडू नका. ज्याला तोडायचंय ते नातं तो तोडेल, ज्याला तो जोडायचंय तो संबंध जोडेल. तुम्ही तुमच्या बाजूने चांगले राहण्याचा प्रयत्न जरूर करा. तुमच्या मनात कुठलाच वाईट विचार ठेवू नका. आपोआप परमेश्वर तुमच्या प्रत्येक हाकेला उत्तर देणार आहेत. फक्त तुम्ही तुमचं मन साफ आणि निर्माण ठेवा. बाळांनो, स्वतः चांगले राहिला तर आपोआप सर्वजण तुमच्यासोबत चांगले राहतील. जे वाईट वाटतील त्यांना देव बरोबर बघून घेणार आहेत. तुम्ही त्याचा विचार करत बसू नका, त्याची काहीही गरज नाही. जीवनात जे होईल ते चांगलंच होईल. जे वागाल ते सत्याने वागा, जे कराल ते चांगलंच कराल. तुमच्या भविष्याचंही चांगलंच होणार आहे. आजचा हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच सुंदर संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.